दोन्ही बाजूला तुतारी वाले त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो विश्वास हसण्यासारखं काय तुतारी अतिशय चांगलं वाजवता पण तुतारीचा जास्त प्रचार करू नका आणि त्यांच्या दोघांकडे बघितल्यानंतर एक लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्राची लोककला आजही तरुण पुढे नेतात याचं मूर्तिमंत उदाहरण आहे आणि मग सुनीलजी आपण असं म्हटलं की गर्दी नाही मला असं वाटते गर्दीपेक्षा दर्दी किती आहे ते महत्वाचं आहे अनवधाना देवयानीताईंचं नाव घ्यायचं राहिलं माननीय आमदार दिवयाने या ठिकाणी उपस्थित आहेत आज अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून नाशिक शाखेचं मी मनापासून कौतुक करतो आणि एखादी शाखा कशा पद्धतीने कार्यरत ठेवावी त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नाशिकची आमची अखिल भारतीय नाट्य परिषदेची शाखा खर तर अनेक वर्ष हा पुरस्कार मला पाहता यावा अशी माझी इच्छा होती समोर बसून विश्वासजी पाहावा असं मला वाटत होतं पण माझाच माझ्यावर विश्वास बसत नाही की माझ्या हस्ते जब्बारभाईंना अशोक जिना आणि सदानंद जोशीनाथ पुरस्कार मिळतोय त्याच्यामुळं मी मला भाग्यवान समजतो जब्बारबाई तुमचा पुरस्कार माझ्या हस्ते देण्यात आला अशोकजी तुम्हाला भी पुरस्कार दिला आणि सदानंद जोशी साहेब तुम्हाला देखील दिला कारण छोटी पुरस्कारामुळे त्या पुरस्काराची उंची वाढत असते पुरस्कार कोणाच्या हस्ते मिळतो हे नक्की महत्वाचं आहे पण पुरस्कार कोणाला दिला जातो या मांदळ्यामध्ये आज मला असं वाटतं की जब्बार पटेल साहेब अशोक आंडे साहेब आणि सदानंद जोशी साहेब येऊन बसले हे तुमचं सगळ्यांचं जसं भाग्य आहे तसं महाराष्ट्राच्या कलाप्रेमींच देखील भाग्य अतिशय योग्य लोकांना आज आपण पुरस्कार दिलेला कारण काही पुरस्कार मी बघतो ना मी बघतो देवयानी ताई देखील बघतात आमचे शिक्षकांचे पुरस्कार असतात अनेक काही पुरस्कार असतात त्यासाठी आम्ही फाईल मागवतो त्याच्यासाठी फाईल मागवली होती का फाईल मागवली जाते त्याच्यावर शिफारस पत्र दिलं जातं आणि मग ते पुरस्कार जाहीर होतात पण मला असं वाटतं की ह्या तिन्ही चालत्या बोलत्या फाईल आहेत रंगभूमीवरच्या सांस्कृतिक चळवळीतल्या तसं मगाशी सुनीलजी आपण सांगितलं की लहानपणापासून तुम्ही या तिघांना बघताय जब्बार पटेल साहेबांचा माझा संपर्क आता अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त असल्यामुळे आला परंतु अशोकजींचा संपर्क हा माझा गेल्या वीस पंचवीस वर्षापासूनचा आहे अशोकजींचं आणि कोकणाचं नातं आंब्याच्या निमित्तानं एक वेगळं आहे आणि ते आंब्यासारखेच आहेत कि आतिशे पर मना जी जी कि हे पण तुम्हाला माहिती आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं वागतात नम्रतेनं वागतात आणि माझी मनापासूनची जी भावना आहे की कलाकारांनी ह्या सगळ्यांचाच आदर्श घेतला पाहिजे की जमिनीवर कसं राहिलं पाहिजे आणि जमिनीवर राहून कसं काम केलं पाहिजे हे जर शिकायचं असेल तर हे मूर्तिमंत उदाहरण आहे आताच मला पटेल साहेब विचारत होते की एकोणीसशे नव्वद सालामध्ये काशीराम कोतवाल तुम्ही बघितलं का म्हणजे त्यावेळी मी दहावीत होतो आता वयावरनं विषय आला म्हणून म्हणजे तुमच्या सगळ्यात बहुतेक तरुण मीच आहे कोणाची मला वय माहिती नाही विश्वास ठाकूर साहेब रागानं माझ्याकडे बघताय परंतु तो बघण्याचा योग आला नाही पण मी आज जब्बार पाटील साहेबांना एक विनंती केली घाशीराम कोतवाल कदाचित एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून एकोणीसशे नव्वद सालापर्यंत एकोणनव्वद सालापर्यंत अनेक साला लोकांनी बघितलं असेल पण आजच्या पिढीला आणि याच्या पुढच्या पिढीला घाशीराम कोतवाल कधी बघायला मिळालेला नाही तर त्याच्यासाठी पटेल साहेब पुढाकार घेण्याचा संकल्प आज या व्यासपीठावर तुम्ही केला पाहिजे काशीराम गोतवाल आम्हाला पुन्हा एकदा बघायचा आहे आणि ते पुढच्या पिढीला बघायचं आहे त्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे आता बिन पैशाचा तमाशा ना तीन पैशाचा तमाशा आता बघा आम्हाला माहित पण नाही तीन पैशाचा की बिन पैशाचा तीन पैशाचा तमाशा ते देखील लोकांना बघायला मिळालं पाहिजे कारण ही रंगभूमी ज्या कलाकृतीने सुदृढ केली त्याच्यामध्ये ह्या सगळ्या कलाकृती आहे आणि ह्याच्यामध्ये जब्बार पाटील साहेबांचं योगदान महाराष्ट्राच्या रंगभूमीवर फार मोठा आहे तसं मगाशी मी वाचत असताना अशोक हांडे साहेबांना लेखनाचा पुरस्कार दिला गेला अशोक हांडे साहेबांचा असा मी एक प्रेक्षक आहे त्यांचा एकही एक कार्यक्रम मी सोडलेला नाही मंगलगाणी दंगलगाणी असेल मराठी बाणा असेल लता मंगेशकरांवरचा कार्यक्रम असेल आवाज की दुनिया असेल जे जे अशोक आंडे साहेबांनी कार्यक्रम या महाराष्ट्राच्या रंगभूमीवर साजरे केले तर बाकीचे मला माहित नाही पण मी एकमेव प्रेक्षक असा आहे की जो पास नेता तुमचा कार्यक्रम न घेता तुमचा कार्यक्रम बघणार आहे आणि एक महत्वाची गोष्ट आहे की लेखनाला खरोखरच तुम्ही चांगला पुरस्कार दिलाय ज्यावेळी मराठी बाणा आपण बघतो राजकारणामध्ये आपण सगळेच शब्द प्रयोग करतो की मराठीबद्दल आम्हाला आपुलकी आहे मराठी बाणा जपला पाहिजे मराठीसाठी हे केलं पाहिजे मराठीसाठी ते केलं पाहिजे पण खऱ्या अर्थानं मराठी बाणा ज्यावेळी आपण बघतो आणि त्याच्यातलं लेखन तुमच्या तों तोंडातलं ज्यावेळी आम्ही ऐकतो मला असं वाटतं की त्याची नशा पुढचे दोन चार महिने उतरत नाही एवढं चांगलं लेखन अशोक साहेबांनी मराठी बाणाच्या निमित्तानं केलेलं आहे आणि मला पुढच्या पिढीला एक विनंती करायची आहे मग अशी आम्ही एकांकिकेचा कदाचित सत्कार केला असेल मला त्याला देखील एक विनंती करायची आहे की रंगमंचावर काम करणं किती सोपं आहे किती अवघड आहे याच्यापेक्षा रंगभूमीवर काम करत असताना ज्यांची ज्यांची मेहनत झाली त्या मेहनतीची आठवण कायमस्वरूपी ठेवणं हे देखील काळाची गरज आहे आज आपण रंगमंचावर काम करतो रंगमंचावर काम करत असताना या पडद्याच्या मागे जे असतात त्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही रंगमंचावर काम करतो ही भावना जर प्रत्येकाच्या मनामध्ये असेल तर तो बॅकस्टेज आर्टिस्ट देखील अतिशय सन्मानाला राहू शकतो आणि त्याचा देखील सन्मान करणारं या महाराष्ट्रातलं पहिलं कलाकृतीचं निर्मिती करणारे जर कोण असतील तर ते देखील अशोक हांडे आहेत बॅकस्टेज आर्टिस्ट देखील जगला पाहिजे तो देखील सुरक्षित राहिला पाहिजे त्याला देखील अशोक हांडे एवढाच सन्मान मिळाला पाहिजे ही भूमिका जर महाराष्ट्रात पहिल्यांदा रंगभूमीवर कुणी घेतली तर या अशोक हांडेंनी घेतली आणि म्हणून यांच्या काही बाजू आपल्याला माहिती असतात त्यांच्या बाकीच्या बाजू आपल्याला माहीत नसतात लेखन त्यांनी केलं ठीक आहे कार्यक्रम चांगला केला त्यांनी ठीक आहे काही लोक सांगतात तुमचा बिग बजेट कार्यक्रम आहे पण त्याची साईज बघा ना किती मोठी आहे मराठी बाणा जर आपण बघितलं तर मराठी बाणामध्ये महाराष्ट्राची सगळी संस्कृती दडलेली आहे आणि म्हणून तर मराठी बाणामध्ये महाराष्ट्राची सगळी संस्कृती दडलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की नाशिकच्या शाखेनं जे पुरस्कार दिलेले आहेत हे अतिशय महत्वाचे आहेत आणि ते योग्य पुरस्कार आहेत नाशिकची शाखा आदर्श काम करते हे मी सांगितलं मागच्या एका कार्यक्रमामध्ये जब्बार पटेल साहेबांनी एक मागणी केली होती की अखिल भारतीय नाट्य परिषदेचे विश्वस्त म्हणून आता विश्वस्तांना काय अधिकार आहेत ना ते मला विचारतोरे साहेब तर बोलतो बाबा परत उद्या कोणतरी म्हणायचं विश्वस्तांचा काय संबंध आहे काय नाही ना कारण कोर्ट कचेऱ्या संपल्यात म्हणून तुम्ही सांगितलं ना त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या विश्वस्तांच्या वतीनं मी या ठिकाणी जो स्तूप्त कार्यक्रम आपण मागच्या यशवंत नाट्य मंदिरामध्ये सांगितलात की आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव या महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे या वर्षीपासून तो आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव या महाराष्ट्रामध्ये सुरू होईल हा देखील शब्द त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पटेल साहेब तुम्हाला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या रंगकर्मींना देतो फक्त मला एक विनंती एवढीच करायची आहे जी विनंती मी आदरणीय साहेबांच्या समोर यशवंत नाट्य मंदिर मध्ये केली होती माझी विनंती एवढीच आहे आपण नाट्य परिषदेचं काम करतो आपण नाट्य परिषदेसाठी झटतो नाट्य परिषदेसाठी पैसा उभा करतो पण नाट्य क्षेत्रामध्ये काम करणारी जी लोक आहेत मगाशी आपण सांगितलं की नाशिक नाशिकमधनं देखील फार मोठी लोक नाट्य क्षेत्रामध्ये गेली माझी एक विनंती आहे सगळ्यांना की जे नाशिक नाशिकमधनं पुढे जातात जे रंगभूमीवरनं पुढे जातात कदाचित कोकणामधनं पुढे जात असतील त्यांनी एक जबाबदारी स्वीकारली पाहिजे जी जबाबदारी आम्ही राज्यकर्ते स्वीकारू नाही की मी महाराष्ट्राच्या रंगभूमीवर गेलो मी मुंबईच्या रंगभूमीवर गेलो माझ्या मागोमाग पाच वर्षानंतर त्याच गावातला त्या रंगभूमीची सेवा करण्यासाठी मी घेऊन येईन हा निश्चयजवळी महाराष्ट्र रंगभूमीवरचे सगळे ज्येष्ठ कलाकार करतील मला असं वाटतं की जगातली सगळ्यात सुदृढ रंगभूमी ही महाराष्ट्राची झालेली असेल मराठी रंगभूमी झाली असेल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे मग सुनीलजींनी दोनदा सांगितलं की मी आलो मी आलो म्हणजे मी काय मेहरबानी केली नाही राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे राजकारण करत असतानाही परवा देखील सांगितलं की माझे सगळे जे साठ नियमक मंडळाचे सदस्य आहेत हे कोण कुठच्या पक्षाचा आहे मला माहीत देखील नाही परंतु ज्या विश्वासानं तुम्ही सगळे विश्वास आमच्यावर टाकता त्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही ही देखील जबाबदारी आम्ही सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे आणि ती स्वीकारूनच आम्ही पुढे चाललेलो आहोत आज नाशिककरांना देखील मला विनंती करायची आहे की प्रशांत दामले अध्यक्ष झाल्यानंतर नक्की काय काय झालेलं आहे किती चांगली कामं झालेली आहेत ही देखील शाखेनं तुम्ही येऊन तिकडे बघितली पाहिजेत वीस कोटी रुपयाचा उल्लेख या ठिकाणी केला वीस कोटी सांगताना चार वेळा तुम्ही सांगितलं नाशिककडे बघा नाशिककडे बघा नाशिककडे बघा ते बघा अजून सांगतात नाशिककडे बघा नाशिककरांची गरज ही नाट्य परिषदेने कधी नाकारलेलीच नाही लोटके साहेब बरोबर आहे की नाही मध्ये देखील लोटके साहेब जरा सही करताना एक दोन चार मिनिटं इकडे तिकडे करत होते मी कागद आणून हात धरून सही करून घेतली की नाही त्याच्यामुळे जे योग्य आहे तिथं हात धरून सही करून घेण्याची जबाबदारी विश्वस्तांची आहे त्याची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही पण या सगळ्यामध्ये फक्त आपल्याकडे निधी आला म्हणजे सगळं होत नाही तर त्या निधीचा विनियोग कसा करायचा त्याची खर्चाची योजना कशी करायची आणि ती पारदर्शक कशी करायची याच्यावर देखील आपल्या संस्थेचं हित अवलंबून असते मी प्रशांत नामले ना त्याबद्दल मनापासून ते व्यासपीठावर नसताना देखील धन्यवाद देईल त्याच्यामध्ये कोषाध्यक्ष पण आले नरेशजी पण आले अजितजी पण आले मागच्या पाच वर्षाची अखिल भारतीय नाट्य परिषदे मी स्वतः बघितलेली आहे कमी वेळ नाट्य परिषदेच्या ऑफिसमध्ये आणि जास्त वेळ कोर्टात अशी तुमची परिस्थिती होती पण आज अतिशय चांगल्या भावनेनं तुम्ही काम करताय आणि म्हणून जे पुरस्कार आज नाशिकनं गेले कित्येक वर्ष सुरू ठेवलेले आहेत असेच पुरस्कार महाराष्ट्राच्या प्रत्येक शाखेमध्ये सुरू झाले पाहिजे रत्नागिरी शाखेनं सुरू केला पाहिजे शंकर घाणेकरांच्या नावानं काशीनाथ घाणेकरांच्या नावानं लक्ष्मीकांत बेर्डेंच्या नावानं रायगडच्या लोकांनी सुरू केला पाहिजे प्रत्येक ठिकाणी आपली जी शाखा आहे त्या ठिकाणी पूर्वीचे जे नाट्यकर्मी आहेत त्यांच्या नावानं पुरस्कार सुरू करण्याची भूमिका ही अखिल भारतीय नाट्य परिषद भविष्याच्या कालावधीमध्ये घेईल हा देखील शब्द देतो आणि तुम्ही राबवताय म्हणून आम्ही घेऊ कारण अशा शाखा निर्माण झाल्या पाहिजेत कारण दर महिन्याला मी बघतो तुमच्या एका कुठल्या तरी ग्रुपवर मी आहे तर ते आपल्या आपल्या तुमच्या आपल्यासारख्याच शब्द छल नको तर त्याच्यावर मी नेहमी बघत असतो की नाशिक शाखेचं काही ना काहीतरी चालू असतं आज बार रंगभूमीचा कार्यक्रम असेल उद्या प्रायोगिक रंगभूमीचा कार्यक्रम असेल हौशी रंगभूमीचा कार्यक्रम असेल व्यावसायिक रंगभूमीचे काही नाटकं असतील देखील लोकांपर्यंत पोचावी यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न आपण करता आणि म्हणून मला असं वाटतं की अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या सगळ्याच नियामक मंडळाने हा कुठेतरी निर्णय घेतला पाहिजे की शाखा सक्षम करणं आणि शाखेच्या माध्यमातून असे पुरस्कार देऊन आपल्या पिढीसाठी आयडॉल निर्माण करणं ही जबाबदारी आपल्या सगळ्या शाखांची आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा ही देखील मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो तुमच्या त्या स्मरणिकेमध्ये दोन चार फोटोमध्ये मी आहे म्हणजे विश्वस्त म्हणून मी महाराष्ट्रभर फिरतो हे त्याच्यातनं सिद्ध झालेलं आहे मी परवाच्या परवाच्या एका भाषणामध्ये असं सांगितलं म्हणजे कदाचित आज अध्यक्ष नाहीत घुरे साहेब आहेत एक सिस्टीम आपण अशी केली पाहिजे की महाराष्ट्राच्या स्तरावर आपल्या नियमक मंडळाच्या सदस्यांना जबाबदारी देऊन पाठवलं पाहिजे याचं कारण काय प्रत्येक शाखेला काय अडचणी आहेत आर्थिक अडचणी आहेत का प्रशासकीय अडचणी आहेत का राज्यकर्त्यांची आवश्यकता आहे का या सगळ्या कुठेतरी गोष्टी ठरवून जर आपण केल्या तर सगळ्या शाखा आपल्या अतिशय चांगल्या पद्धतीने उभ्या राहू शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण मी अभिमानानं सांगतो माझा रत्नागिरी जिल्हा ज्यावेळी प्रशांत दामले मागणी केली की सी सुधारला पाहिजे इकॉस्टिक सुधारलं पाहिजे लाईट सिस्टीम सुधारली पाहिजे मी विश्वस्त म्हणून महाराष्ट्रातल्या दुसऱ्या शाखांना सांगण्याला मी पात्र आहे का याचा मी विचार केला पहिले आठ कोटी रुपये रत्नागिरीच्या नाट्यगृहाला दिले आणि सोलार सिस्टीम सकट महाराष्ट्रातलं सगळ्यात अद्यावत नाट्यगृह आम्ही रत्नागिरीमध्ये सुरू केलं आता सोलर सिस्टीम का बसवली हो तर निर्मात्यांची एक तक्रार असते की त्या नाट्यगृहाचं जे भाडं आहे ते वीस हजार पंचवीस हजार पन्नास हजार असं काहीतरी झालेलं आहे आणि म्हणून ज्यावेळी लाईटचं बिल कमी येईल त्यावेळी निर्मात्याला देखील सोयीचं जाईल आणि निर्मात्याला ज्यावेळी सोयीचं जाईल त्यावेळी समोरचा बसणारा जो प्रेक्षक वर्ग आहे त्याचं तिकीट देखील कमी होईल या उद्देशानं रत्नागिरीचं विदा सावरकर नाट्यगृह असेल खेडचं मीनाताई था ठाकरे नाट्यगृह असेल किंवा चिपळूणचं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असेल या तिन्ही नाट्यगृहावर आम्ही सोलार सिस्टीम लावली कारण मी अभिमानानं सांगतो माझा रत्नागिरी जिल्हा ज्यावेळी प्रशांत दामलेने मागणी केली की एसी सुधारला पाहिजे इकॉस्टिक सुधारलं पाहिजे लाईट सिस्टीम सुधारली पाहिजे मी विश्वस्त म्हणून महाराष्ट्रातल्या दुसऱ्या शाखांना सांगण्याला मी पात्र आहे का याचा मी विचार केला पहिले आठ कोटी रुपये रत्नागिरीच्या नाट्यगृहाला दिले आणि सोलार सिस्टीम सकट महाराष्ट्रातलं सगळ्यात अद्यावत नाट्यगृह आम्ही रत्नागिरीमध्ये सुरू केलं आता सोलर सिस्टीम का बसवली हो तर निर्मात्यांची एक तक्रार असते की त्या नाट्यगृहाचं जे भाडं आहे ते वीस हजार पंचवीस हजार पन्नास हजार असं काहीतरी झालेलं आहे आणि म्हणून ज्यावेळी लाईटचं बिल कमी येईल त्यावेळी निर्मात्याला देखील सोयीचं जाईल आणि निर्मात्याला ज्यावेळी सोयीचं जाईल त्यावेळी समोरचा बसणारा जो प्रेक्षक वर्ग आहे त्याचं तिकीट देखील कमी होईल या उद्देशानं रत्नागिरीचं विदा सावरकर नाट्यगृह असेल खेडचं मीनाताई ठाकरे नाट्यगृह असेल किंवा चिपळूणचं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असेल या तिन्ही नाट्यगृहावर आम्ही सोलार सिस्टीम लावली आणि पंचवीस हजाराचं भाडं आम्ही निर्मात्यांसाठी सतरा वर आणलं आता ह्याचा उपयोग काय होणार आहे फक्त निर्मात्यांना होणार नाही तर तो, तो प्रेक्षकांना देखील होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ही चळवळ आपण सगळ्यांनी मिळून गळागळापर्यंत पोचवली पाहिजे मी आत्ताच पटेल साहेबांना असं सांगत होतो की तुमच्या सारखाचं मार्गदर्शन हे कायमस्वरूपी युवा पिढीला झालं पाहिजे पण आजचे संकेतच बदललेले आहेत काल मी कुठेतरी एका नाटकाच्या रिहर्सलचा व्हिडिओ आला होता तो बघत होतो मला खरोखर मनापासून आनंद झाला की आजही पारंपरिकदृष्ट्या रिहर्सल केली जाते आता अन्य ठिकाणी आम्ही बघतो की आता स्क्रीन लावायचे स्क्रीनवरचं ॲडॉप्ट करायचं आपण दोन दिवस अगोदर शिकायचं आणि तिसऱ्या दिवशी जाऊन रंगमंचावर राहायचं ही टेक्नॉलॉजी असताना पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस दोन दोन महिने आपले महाराष्ट्र रंगभूमीवरचे कलाकार हे दिग्दर्शकाच्या समोर तालीम मास्तर समोर असल्यासारखे तालीम करतात ही आपल्या दृष्टीनं संस्कृती जपण्याची एक महत्वाची पद्धत आहे आणि म्हणून पटेल साहेबांसारखे जी लोक आहेत त्यांनी सगळ्यांना काही तुमच्या वयास वयाच्या सगळ्या लोकांना एकत्र करून ही महाराष्ट्राची रंगभूमी अजून कशी विकसित होईल अजून कशी लोकांपर्यंत पोचेल यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत आणि ठामपणा आणि अभिमानानं सांगतो की सोबत महाराष्ट्राचं सरकार आहे माननीय एकनाथ शिंदे साहेब तुमच्या बरोबर आहेत माननीय देवेंद्रजी तुमच्याबरोबर आहेत माननीय अजितदादा तुमच्याबरोबर आहेत माननीय मुनगंटीवार साहेब तुमच्याबरोबर आहेत म्हणून या वर्षभरात काय काय दिलं अखिल भारतीय नाट्य परिषदेला तर वीस कोटी रुपयाचं डिपॉझिट दिलं दहा कोटी रुपये म्हाडामधनं यशवंत नाट्य मंदिराच्या विकासासाठी दिले दहा कोटी रुपये अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नाट्य संमेलनासाठी दिले आणि ज्या ज्या काही अजून तुम्ही मागण्या करताय त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन देखील कटिबद्ध आहे आणि म्हणून मगाशी तुम्ही असं म्हटलात तुम काहीतरी भरभराटीचा विषय आला एकट्याची भरभराट होऊन चालत नाही तुमची भरभराट होताना शासनानं तुमच्यावर प्रेम केलंय शासनानं तुम्हाला आशीर्वाद दिलंय म्हणून चार महिन्यानं शासनाची पण भरभराट झाली पाहिजे त्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे स्वतःची भरभराट होणं नाही कदम सर स्वतःची भरभराट होणं हा मराठी भाषेतला स्वार्थी शब्द झाला पण माझ्या बरोबर शासनानं दिलेला आहे शासनाची दानत आहे म्हणून हेच शासन अजून पंचवीस वर्ष राहिलं पाहिजे अशी भरभरट शासनाची देखील झाली पाहिजे समजू नका तुम्हीच फक्त कलाकार आहे तुम्हीच फक्त मराठीच सगळं चुका काढू शकता मी चूक काढली नाही मी फक्त सुधारणा तर जे तुमच्यावर प्रेम करतात जे तुम्हाला आशीर्वाद देतात भविष्यात त्यांना जनतेना आशीर्वाद दिला पाहिजे त्यासाठी तुम्ही बाहेर पडलं पाहिजे चार महिन्यानं कारण एवढं आजपर्यंत नाट्य परिषदेला कधी मिळालेलं नाही दानत लागते आणि कशासाठी केलं अखिल भारतीय नाट्य परिषदेला मदत करून किती मतं वाढणार आहेत पण ती कला जपली जाणार आहे महाराष्ट्राची संस्कृती जपली जाणार आहे मताचं राजकारण करण्यापेक्षा माझा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये असलेली संस्कृती आम्ही जपतोय हे समाधान महाराष्ट्राच्या सरकारला आहे म्हणून आम्ही तुम्हाला ते पैसे दिलेले आहेत मतासाठी दिले नाही पण शेवटी हा स्थायी भाव आहे की ज्यांना मिळालंय त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आज इथं आल्यानंतर कळलं की विश्वासजी ठाकूर देखील तुम्हाला मदत करतात माझी विधानसभेची अडचण दूर झाली ते माझे देखील मित्र आहेत दोन हजार कोटीचा काहीतरी टर्नओव्हर आहे म्हणले ते नाही थोडंफार मला सी एस आर मध्ये दिलं तरी माझं जमून जाईल पण विश्वासजी मला तुमच्यासारख्या सगळ्या देणगीदारांना धन्यवाद द्यायचे आहेत की सगळी सोंग करता येतात पण पैशाचा सोंग करता येत नाही आणि जर अशा मध्ये पैसे नसतील देणगीदार नसतील तर असे कार्यक्रम देखील होऊ शकत नाहीत आणि म्हणून जेवढी कौतुकाची बाब शाखेची आहे तेवढं कौतुक तुमचं देखील आहे सगळ्या देणगीदारांचं आहे आणि ते देखील कौतुक आमच्या संस्थेच्या वतीनं करतो मला पुढं मुंबईला जाऊन एक अतिशय महत्वाची बैठक असल्यामुळे जास्त वेळ मी आपला घेत नाही तर सगळ्यांनी इथे आणून ठेवलं होतं त्यांना वाटलं काय मी आता ब्रेकिंगच देतोय की काय त्यांची देखील बिचारांची सगळ्यांची निराशा झाली असेल परंतु तुतारीवर हो ब्रेकिंग नाही एकदाच होत ते ब्रेकिंग परत चार महिन्यानंतर तुम्हाला मिळणार नाही अजिबात चिंता करू नका तुम्ही पण एक मात्र महत्वाची गोष्ट सांगतो की नाशिक सह सगळ्या शाखांनी अशा पद्धतीचा पुढाकार घेऊन नाट्यकर्मींना आदर्श निर्माण करावा एवढीच विनंती आमच्या सगळ्या विश्वस्तांच्या निमित्ताने करतो व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींची मनापासून दिलगिरी वागतो वागतो पण कुठचंही राजकीय कारण सांगून जात नाही खरोखरच साडेआठ वाजता अतिशय महत्त्वाची बैठक ही मुंबईमध्ये असल्यामुळं हा कार्यक्रम अर्धवट सोडून मला जावं लागतोय त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आपल्या सगळ्यांचे आभार मानतो सत्कार केलात तो फुकट जाणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज